नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अमीन शेख आपल्या Tez Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आणि आपल्याला आज मी माहिती सांगणार आहे ती माहिती मतदान कार्डबद्दल सांगणार आहे की आपण आपल्या घर बसल्या अगदी आपल्या मोबाईलवरून फक्त आधार कार्ड आणि एक फोटो याच्या मदतीने आपण मतदान कार्ड कसे ऑनलाईन काढू शकता. ज्यांनी वयाची 18 वर्ष पूर्ण केली आहे ते हे मतदान कार्डला अप्लाय करू शकतात. आणि अगदी आपल्याला सोप्या भाषेमध्ये मी हे समजावणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग आपण मतदान कार्ड कसे काढायचे ऑनलाईन पद्धतीने याची माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला मतदान कार्ड काढण्यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी सर्वात अगोदर काय करायचं आहे, प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपल्याला इथं सर्च बॉक्समध्ये यायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं आहे, इथं टाईप करायचं आहे NVSP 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 आपण टाईप केल्यानंतर बघू शकता आपण इथं हे NVSP voter helpline हे ॲप इथं आलेलं आहे. आपण याला आता इन्स्टॉल करूया. ॲप जसे इन्स्टॉल झाले का, ॲप इन्स्टॉल होत आहे, तर आपल्याला इन्स्टॉल झाल्यानंतर ॲप ते ओपन करायचे. आपण बघू शकता हे ॲप इन्स्टॉल झालेले आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला इथं ओपनचं ऑप्शन देईल, ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येतोय. आपल्याला इथं काय इंटरफेस आलेला आहे की मोबाईल नंबर विचारते, आपल्या पासवर्ड विचारते. तर आपण जर आपल्याकडं ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल आपण ह्या ॲपवर, तर आपण डायरेक्ट मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड OTP करून लॉग इन करू शकता या ॲपवर. आपण जर आपण नसेल केलं याच्यावर रजिस्ट्रेशन, तर आपण न्यू युजर असाल तर आपल्याला काय करायचं आहे, न्यू युजरवर क्लिक करायचं आहे इथं आणि आपला हा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे आणि सेंड OTPवर क्लिक करायचं आपल्याला. सेंड OTPवर OTP send झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथं फर्स्ट नेममध्ये आपलं नाव टाकायचं आहे, लास्ट नेममध्ये आपलं आडनाव टाकायचं आहे आणि इथं जो काही आपल्याला पासवर्ड क्रिएट करायचा आपण तो पासवर्ड टाकू शकता. आणि इथं जो OTP आपल्याला मोबाईलला आलेला तो OTP इथं आपल्याला टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर युजर क्रिएट सक्सेसफुली असा मेसेज दिसेल आपल्याला. पुन्हा आपण जो रजिस्ट्रेशन करण्यासाठी मोबाईल नंबर टाकला तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आपल्याला आणि आपण जो पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड आपला इथे टाकायचा आहे पासवर्डच्या जागी.
आणि सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. आपल्याला हा एक 6 अंकी OTP येईल मेसेजमध्ये. OTP टाकल्यानंतर आपल्याला इथं लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे, लॉग इन नाव. आता आपण बघू शकता हे ॲप लॉग इन झालेले आहे. तर आपल्याला इथं बरेच सारे ऑप्शन new वोटर रजिस्ट्रेशन यामध्ये आपल्याला जायचं आहे, पहिलं ऑप्शन. त्यानंतर आपल्याला इथं new voter registration form number 6 यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं let's start button आहे, त्यावर क्लिक करायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला इथं विचारते, are you applying for the voter ID first time? तर आपल्याला आपण पहिल्या वेळेसच करत आहोत, त्यामुळे आपण काय करायचं आहे, जसं आहे तसं राहू द्यायचं, नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं जे राज्य आहे ते आपल्याला इथून सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं जिल्हा विचारण्यात येईल, जिल्हा सिलेक्ट करायचा आपला जो काही जिल्हा असेल. माझा जिल्हा जालना आहे, मी जालना सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपल्याला जे मतदारसंघ आहे आपलं कॉन्स्टिट्युएन्सी ती आपल्याला इथं सिलेक्ट करायची. तर आपण जे काय आपले असेल आपण सिलेक्ट करू शकता इथं. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ आपल्याला विचारते, आपण डेट ऑफ बर्थ इथून सिलेक्ट करू शकता. आपली जे काही डेट ऑफ बर्थ असेल आपल्याला पहिले वर्ष सिलेक्ट करायचे, त्याच्यानंतर जो महिना असेल इथं महिना आपण बॅक करून आपण बघू शकता की आपला जो काही महिना असेल आपल्याला महिना इथे सिलेक्ट येऊ द्यायचा आणि डायरेक्ट तारीखवर सिलेक्ट करायचे जे काही आपले असेल. तर त्यानंतर आपल्याला इथं विचारतंय सिलेक्ट आपल्याकडे डॉक्युमेंटसाठी म्हणजे डेट ऑफ बर्थसाठी प्रूफ काय आहे. तर इथं बर्थ सर्टिफिकेट विचारते, पुन्हा Aadhaar card, PAN card, driving licence, Indian passport, अजून बरेच काही ऑप्शन आहेत त्यामध्ये. तर आपल्याकडं आपण फक्त आधार कार्डवरून आपण हे करणार आहे, तर आपण आधार कार्ड सिलेक्ट करायचे. त्यानंतर आपल्याला इथं जे आधार कार्ड आपण सिलेक्ट केलं तर ते आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. तर आपण कॅमेरामधून आपण फोटो काढून घेऊ शकता किंवा गॅलरीत सेव्ह जर असेल तर गॅलरीमधून आपण इथे घेऊ शकता. इथं आपल्याला ॲक्सेस द्यायचं आहे गॅलरीला. त्यानंतर आपण इथं बघू शकता मी आधार कार्ड आपल्याला इथून क्रॉप करून घ्यायचं आहे जर आपल्याकडं क्रॉप केलेला नसेल तर. आणि आपल्याला बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही यामध्ये यायला पाहिजे असं आपण आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आपल्याला प्रिव्ह्यू हा बटनावर करून आपण बघू शकता अपलोड झालेली आहे की नाही. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला इथं अपलोड पिक्चर विचारते. आपल्याला जे मतदान कार्डवर फोटो टाकायचा आहे आपला, तो फोटो आपल्याला इथं अपलोड पिक्चरमधून सिलेक्ट करायचा आहे. फोटो गॅलरीमधून घेऊ शकता आपण किंवा कॅमेऱ्यामधून फोटो घेऊ शकता. तर आपल्याकडे जर गॅलरीमध्ये असेल तर आपण फोटो सिलेक्ट करू शकता आपण, आणि जर जास्त साईज असेल तर आपल्याला क्रॉप करण्यासाठी इथं पर्याय दिलेला आहे, आपण इथून क्रॉप सुद्धा करू शकता.
त्यानंतर आपल्याला खाली विचारते सिलेक्ट जेंडर, मेल फिमेल, आपलं जे काही असेल आपण टाकू शकतो इथं. मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर आपल्याला नेम विचारते. नेममध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपलं नाव आणि वडिलांचं नाव टाकायचं आहे. आपलं जे नाव असेल ते आपल्याला इथं इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे, स्पेलिंग बरोबर टाईप करायची आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण नाव टाकलेलं आहे ते नाव इथं काय होईल, ॲटोमॅटिक मराठीमध्ये ट्रान्सलेट होईल. तर हे ट्रान्सलेट झाल्यानंतर जर काही मागे पुढे होत असेल ट्रान्सलेट तर आपण मराठी फॉन्टमधून याला चेंज करू शकता. त्यानंतर आपल्याला खाली सरनेम विचारते, आपल्याला सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर आपल्याला खाली विचारते आधार डिटेल्स, आधार नंबर आपण टाकू शकता इथं, जे काही आपला आधार नंबर असेल. त्यानंतर आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला जो काही मोबाईल नंबर असेल आपण इथं मोबाईल नंबर टाका. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर ऑफ रिलेटिव्ह विचारतं, ऑप्शनमध्ये आहे, जर असेल तर टाकू शकता घरातला कोणाचा नंबर, नाही तर नाही जरी टाकलं तर चालेल. खाली ईमेल ID विचारतंय, ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर असंच हा बॉक्स सोडून द्या. जर अपंगत्व काही असेल तर आपण इथून सिलेक्ट करू शकता, डिसॅबिलिटी काही असेल तर चार ऑप्शन दिलेले आपल्याला, जर नसेल तर ब्लँक सोडून द्या, नेक्स्ट करा. त्यानंतर आपल्याला रिलेशन टाईप विचारते, तर आपण इथं फादर सिलेक्ट केलेलं आहे तर आपण फादर राहू देऊ. मदर वाईफ आपण बघू शकतो इथं बरेच सारे ऑप्शन आहे आपल्याला. त्यानंतर आपण नेम ऑफ रिलेटिव्ह टाकायचं आहे, तर मी फादर सिलेक्ट केले तर वडिलांचं नाव इथं टाकतोय. त्यानंतर आपल्याला इथं लास्ट नेम टाकायचं आहे, जे काही आपलं लास्ट नेम असेल आपण टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. इथं आपल्याला आता ॲड्रेस आपला पूर्णपणे टाकायचा, आपल्याला जो काही ॲड्रेस असेल, घर number, building number, apartment number जे काही असेल तर आपल्याकडे घर नंबर असेल तर घर नंबर टाका. त्यानंतर आपल्याला स्ट्रीट, एरिया, लोकॅलिटी, मोहल्ला विचारता इथं, किंवा रोड आपलं जे काय असेल आपण टाकू शकता. तर त्यानंतर आपल्याला इथं विचारते की इथं मराठी फॉन्टमध्ये बरोबर कधी होत नाही, आता आपल्याला इथं बरोबर आपल्याला मराठी फॉन्टमधून बरोबर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाउन विलेज विचारते, तर आपण बघू शकता इथं टाउन विलेजमध्ये आपलं जे काही गाव असेल आपल्याला इथं आपलं गावाचं नाव टाकायचं आपलं. त्यानंतर आपल्याला पोस्ट ऑफिस विचारते, तर पोस्ट ऑफिसमध्ये आपला जो काही पोस्ट ऑफिस आपल्याला येत असेल तो आपल्याला पोस्ट ऑफिस टाकायचा आहे. पोस्ट ऑफिस टाकल्यानंतर आपल्याला खाली विचारते की पिनकोड, पोस्ट ऑफिस झाल्यानंतर पिनकोड टाका, जो काही आपला पिनकोड आपल्याला येत असेल आपल्या एरियाचा. त्यानंतर आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथं सिलेक्ट ॲड्रेस प्रूफ विचारते, तर आपल्याला ॲड्रेस प्रूफमध्ये जे काही आपल्याकडे डॉक्युमेंट असतील, इथं आपल्याला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. Water connection bill, electricity connection bill, gas connection bill, Aadhaar card, current passbook, बँकेचं पासबुक असेल तर, त्यानंतर इंडियन पासपोर्ट, अजून बरेच काही ऑप्शन आहे. तर आपण आधार कार्ड इथं सिलेक्ट करू. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड हा इथून अपलोड करायचा आहे कॅमेऱ्यामधून किंवा गॅलरीमधून. तर आपण इथून आधार कार्ड अपलोड करू. याची साईज बरोबर करून घेऊ आपण आणि अपलोड करू. आपण अपलोड झालेला आधार कार्ड इथे बघू शकतो. त्यानंतर आपल्याला इथे विचारते details of my family member already included in the electoral roll, म्हणजे आपण आपल्या घरच्याचं नाव असेल कोणाचं, father, mother, wife, legal guardian in case of orphan, guru in case the of third gender. तर आपण फादर असेल तर फादर सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं त्यांचं नाव टाकायचं आहे आणि खाली त्यांचा EPIC number टाकायचा आहे, जो मतदान कार्डचा नंबर असतो. जर नसेल तर आपण हा ऑप्शन असंच सोडून देऊ शकता. त्यानंतर आपण नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर आपला स्टेट आपण बघू शकतो ऑलरेडी सिलेक्ट आहे. त्यानंतर आपल्याला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जो काही आपला जिल्हा असेल, मी जालना सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपण जे आपलं गाव असेल ते गावाचं नाव इथं आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथं कधीपासून राहता हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जर आपण जन्मापासून राहत असाल तर आपल्याला जन्मतारीख आपण टाकू शकता इथे. इथून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, इथून महिना सिलेक्ट करायचा आहे. याच्यानंतर आपण खाली येऊ शकता. इथं आपल्याला नाव पूर्ण येत नाही तर आपल्याला काय करायचं आहे, नाव पूर्ण टाकून घ्यायचं आहे इथं, नेम ऑफ the applicant. त्यानंतर आपल्याला प्लेस विचारते, तर आपण जिथून हा फॉर्म भरत आहात तो आपल्याला प्लेस इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला डन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपण बघू शकता इथं आपण जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म पूर्णपणे इथं आपल्याला दिसत आहे. आपण एक वेळेस चेक करून घेऊ शकतो आपण जे स्पेलिंग बरोबर टाकलेली आहे का, ॲड्रेस, जन्मतारीख, मोबाईल नंबर वगैरे सर्व माहिती इथं आपल्याला दिसेल. हे जर आपल्याला सगळी बरोबर वाटत असेल आपण भरलेली डॉक्युमेंट वगैरे, तर आपण इथं काय करू शकतो, कन्फर्म बटनावर आपण क्लिक करायचं आहे. कन्फर्म बटनावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता हे फॉर्म इथं सबमिट झालेला आहे आणि इथं रेफरन्स नंबर आलेला आहे. तर हा जो रेफरन्स नंबर आहे आपण याचा स्क्रीनशॉट मारून ठेवू शकता किंवा आपण हा कॉपी करू शकता. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा आपण जर अप्लाय केलेला आहे ते आपल्याला चेक करण्यासाठी काय करायचं आहे की स्टेटस याचं काय आहे.
तर आपण वोटर ID रजिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे. इथून आपण track status of your form याच्यावर टिक करायचं आपल्याला. त्यानंतर इथून आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि इथं आपण अप्लाइड फॉर्म खाली बघू शकता. आपण इथं आपण जे फॉर्म अप्लाय केले आपल्याला लिस्ट इथं आपल्याला दिसेल. हे आपण आता अप्लाय केलेला फॉर्म जो आहे तो आपल्याला इथं आलेला आहे. याची आपण इथून ट्रॅक करू शकता, याची प्रोसेस काय झालेली आहे, कुठपर्यंत आलेला आहे प्रोसेस. तर आपण पहिले बघू शकता आपण आज सबमिट केला आहे तर आजची तारीख आणि इथं ग्रीन टिक आला आहे. तर आपण आज हा फॉर्म सबमिट केलेला आहे. त्यानंतर हे BLO appointed होईल, इथं ग्रीन होईल. नंतर आपल्याला फील्ड व्हेरीफाय होईल. नंतर चौथी स्टेप त्याची ॲक्सेप्टेड आणि रिजेक्टेड. जर हा फॉर्म आपला ॲक्सेप्ट झाला तर आपण इथं EPIC number आपल्याला जनरेट होईल. आपण इथून आपलं मतदान कार्डचा नंबर इथून बघू शकता, इथं घेऊ शकता. आणि ते मतदान कार्डचा नंबर आला तर काही दिवसामध्ये त्यापुढे अजून एक ऑप्शन येते इथं, ते आपण स्पीड पोस्टाने आपल्याला पाठवतात हा जे मतदान कार्ड आहे आपला. तर आपल्याला हे 1 ते 2 महिन्यामध्ये स्पीड पोस्टाने सुद्धा आपल्याला हे मतदान कार्ड प्लास्टिकचे नवीन भेटून जाईल. आणि जर ते लवकर भेटले नाही आपल्याला तर आपण याच्यात डाउनलोड सुद्धा करू शकतो याला. तर जर नंबर आला तर आपण इथं बॅक करू शकता आणि इथं डाउनलोड EPIC हे आपण बघू शकतो, इथं ऑप्शन आहे. आणि आपण इथं बघू शकता yes I have EPIC number, इथं टाकून आपण EPIC number टाकायचा आहे. इथं आपल्याला महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे, फेज डिटेल सिलेक्ट करायचं आहे. आपण जर नंबर आपला तयार झाला तर इथे डिटेल्स आपली येऊन जाईल. मोबाईल नंबरला OTP send करायचा आहे. सेंड करून आपण ती PDF download करून प्रिंट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आशा करतो आपल्याला जी माहिती सांगितली आहे ती समजली असेल.